कोळदा खेतीया रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, तीनशे ब्याण्णव कोटीचा रस्ता आता पाचशे नऊ कोटींवर पोहोचला. रस्त्यावर पडणाऱ्या मोठ्या भेगा या कामाच्या दर्जाची पोलखोल करीत आहेत. कोळदा विसरवाडी रस्त्याचे रुंदीकरण कधी होणार? महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून तब्बल पाचशे कोटी खर्चून बनविला जात असलेला कोळदा खेतीया रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होऊन या रस्त्याला अनेक ठिकाणी मोठे तडे आणि भेगा गेल्याने या रस्त्याची डागडुजी करण्याची वेळ प्रशासनावर आली आहे. मुळातच गेल्या तीन वर्षापासून या रस्त्याचे आणि यावरील पुलांचे काम सुरू असून अद्यापही काम पूर्ण झालेले नाही. तोच रस्त्यावर पडणाऱ्या मोठ्या भेगा या कामाच्या दर्जाची पोलखोल करत आहेत. तीनशे ब्याण्णव कोटींचा रस्ता हा रस्ता आता पाचशे नऊ कोटींवर पोहोचला असताना या भेगा भरून तात्पुरत्या उपाययोजना विभागाकडून केल्या जात आहेत. विशेष म्हणजे या रस्त्यावरील शहरी आणि ग्रामीण हद्दीत विद्युत पोल बसविण्यात आले, मात्र लावल्यापासून आजतागायत हे विद्युत दिवे सुरू न झाल्याने अंधारामुळे या रस्त्यावर मोठे अपघात होत आहेत. यामुळेच या निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी शरदचंद्र पवार गटाकडून केली जात आहे.
विसरवाडी ते खेतिया असा असून जवळजवळ पाचशे नऊ कोटीचा हा रस्ता अठ्ठेचाळीस किलोमीटर लांबीचा आहे. म्हणजे कोट्यावधी रुपये खर्च करून जर हा रस्ता तयार होत असेल आणि अशा निकृष्ट पद्धतीने जर त्याचं काम होत असेल, जर हे तीनच वर्षामध्ये त्याची दुरुस्ती करावी लागत असेल तर हे मोठी नामुष्की आहे शासनाची आणि प्रशासनाची. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे, हे जे काही बोगस काम झालंय या कामाची चौकशी करण्यात यावी. जे बंद पडलेले लाईट आहेत, साईड पट्ट्या आहेत, त्या ठिकाणी जे काही अप्रोच होणारे रस्ते आहेत त्या ठिकाणी फलक लावण्यात यावेत. या सर्व सोयी सुविधा लवकरात लवकर लोकांसाठी उपलब्ध करून द्याव्यात ही प्रशासनाला विनंती आहे.
विसरवाडी ते नंदुरबार रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात होत असून नंदुरबार कोळदा ते विसरवाडी रस्त्याचे रुंदीकरण कधी होणार असा प्रश्न देखील यावेळी करण्यात आला. Bureau report, Navapur express news, Shahada.